तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो तुम्हाला टायटल आणि थांबलेल बघून समजलं असेल आजचा बॅनर किती खतरनाक घाल आहे आणि मित्रांनो मला खूप दिवसापासून कमेंट होत्या रमेश आप्पा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरवरती व्हिडिओ आण तर त्याच निमित्ताने मी एकदम कडक असा बॅनर बनवला आणि तो व्हिडिओ घेऊन आलेलो मित्रांनो तो व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो आपण जरा वेळ वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवत असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर असेल आणि जर बॅनरची पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईल लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्युबरने तुम्हाला दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली मित्रांनो तुम्ही जर अजून पण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेलायकोनवरती क्लिक करा तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल बी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये दी एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल बी फाईल आणलेली मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका मध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी व्हायला पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा आता तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला निघाली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल फी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका <laughs> मित्रांनो तुम्ही युट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये दे देणार नाही ना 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 मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ई पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूटूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही पहिला पासवर्ड ए डबल पी ए आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल पी फाईल तुम्हाला देतो मित्रांनो तुम्हाला युट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते आ, पिक्सल ॲपमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकवतात पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी एल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिली मित्रांनो तुम्हाला पी एन जीदा क्लिअर दिसत नाही पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होईल बॅनर तेव्हाच तुम्हाला तो तुम फोटो क्लिअर दिसेल असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉ टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एच डी झालेलं आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि मेन गोष्ट मित्रांनो मी, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड आवडत नाही मित्रांनो तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायला जाऊ तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटत जाईल तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसं हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता शक्यतो मित्रांनो माझं हे पासवड जर सापडलेचं असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा शॉर्टपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून नाही तर मित्रांनो तुम्ही या पी यूज करून पैसे कमवू शकता तुम्हाला जर ऑर्डर आली असेल तर ऑर्डर कंप्लीट करून तुम्ही पैसे कमवू शकता शंभर ते दीडशे दोनशे अडीचशे तुमच्याप्रमाणे तुम्ही चार्जेस घेऊ शकता मित्रांनो आणि एकदम कडक अशी आपली डिझाईन झाली मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो मला आणि मित्रांनो मला इथे शुभेच्छुकच नाही जे काय तुमचं नाव आहे ते तुम्हाला तुमचं नाव इथं ॲड करायचं आहे आणि बाकी डिझाईन तर आपली एकदम ओके झाली आहे फक्त तुमचा तुम्हाला फोटो इथं चेंज करायचं आहे आणि जे काय तुम्हाला जर समजा यांच्या रम रमेश अप्पा कराड यांच्या निमित्त जर तुम्हाला बॅनर बनवायचा असाल तर त्यांचे फोटो तसेच राहू द्यायचे आणि जर नसन बनवायचा जर दुसऱ्याचं बॅनर बनवायचं असाल तर तुम्हाला तिथं वरचे बड्डे बॉयचे फोटो तुम्हाला तिथं चेंज करायचे बाकी काही चेंज करायचं नाही मित्रांनो बाकी एकदम आपली एच डी क्वालिटीची डिझाईन झालेली आहे स्टेप बाय स्टेप सगळे मटेरियल पी एन जी तुम्हाला इथे ॲड करायचं आहे मित्रांनो एकदम एच डी क्वालिटीमध्ये आपण एन जी डाउनलोड केले आहे मित्रांनो आणि तुम्हाला जर पी एन जी जर डाउनलोड करता येत नसेल तर आणि तुम्हाला जर माझ्यासारखे पी एन जी वगैरे एकदम एच डी क्वालिटीचे जर पी मित्रांनो मला एक कमेंट डालती की बाबा तू मटेरियल कुठून डाउनलोड करतो एच डी क्वालिटीमध्ये तर मित्रांनो त्या त्या टॉपिकवरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मित्रांनो या व्हिडिओला तुम्हाला शंभर लाईक कंप्लीट करावं लागतील शंभर लाईक कंप्लीट केल्यावर मी तो व्हिडिओ घेऊन येईन मित्रांनो तुम्हाला चॅलेंज दिले मी शंभर लाईक करायची या व्हिडिओला तरच मी ते मटेरियल त्या टॉपिकवर लगेच व्हिडिओ घेऊन येईन मित्रांनो मी जर तुम्ही शंभर लाईक जर कंप्लीट केल्या या व्हिडिओला तर मला अजून पण आपल्या व्हिडिओमध्ये जर पासवर्ड सापडला नसेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा तुम्हाला पासवर्ड कुठे पण भेटू शकतो एक तर शेवटला भेटा नाही तर मध्ये पण भेटेल त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका व्हिडिओ एंडपर्यंत बघा दुसरा पासवर्ड झिरो दोन पी एल पी पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका आणि भावना तुम्हाला सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा